नमस्कार मंडळी, राम राम. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मी सकाळी मस्त पनीर भुर्जी पोळी बनवलं आणि रात्रीचं भात उरलं होतं, तर मस्त लेमन राईस बनवलं. चिकलूला शाळेत सोडून आलो, मग जेवण वगैरे केलं. एवढं सारं तुम्हाला बेडवर पसारा दिसत आहे, तर हा पूर्ण कपडे म्हणजे यूजला नाही, आता ते पूर्ण खराब झालेले कपडे आहे. तर मी पूर्ण कपडे बेडमध्येच ठेवलं होतं. तर आज पूर्ण बेड क्लीन करणार आहे मी आणि या पूर्ण कपडे मी असं म्हणजे कोणाला तरी देईन, नाहीतर गावाकडे घेऊन जाते मी. पूर्ण पसारा आवरून घेतला आहे आणि पूर्ण कपडे होते ते पुराणे पूर्ण मी पोत्यामध्ये भरून ठेवलं आहे. तर मी गावाला जाताना घेऊन जातो आम्ही. आणि पूर्ण क्लिनिंग वगैरे झाली आहे माझी. दुपारी खूप पाऊस पडत होतं आणि बाबा पण आले होते घरी. तर चिकलूसाठी खाऊ आणलं होतं, तर ती मस्त बाबाला बोलत होती, नाना तुम्ही माझ्यासाठी काय काय आणलं म्हणून विचारत होती. आणि बाबाला जेवण्यासाठी दिलं आणि चिकलूचं चालू होतं आता खाणं. तर बाबा काय जास्त वेळ थांबले नाही, अर्धा एक तासच थांबले, मग ते गेले घरी. आमच्यासाठी चिकलूसाठी मस्त स्वीट, कुरकुरे, चॉकलेट वगैरे आणले होते बाबा. आई बेसन पाठवली होती, तर चला म्हणलं आज पाटोडीच बनवावे म्हणलं. तर हा माझ्या आईची रेसिपी आहे. तर माझी आई तर खूप छान बनवते, तर मी आईला विचारूनच बेसन पाटवडी बनवत आहे. बेसन पाटवड्या बनवण्यासाठी तेलात अर्धा चम्मच जिरा, एक कांदा बारीक कट करून टाकलं. कांदे फ्राय करून अद्रक लसूण पेस्ट टाकून मिक्स करून घेतलं. पूर्ण बेसिक मसाले टाकत आहे. हळद, मीठ, चटणी, धनियाकूट टाकलं. मसाले टाकून छान मिक्स करून अर्धा ग्लास पाणी टाकलं. पाणीला छान उकळी आल्याच्या नंतर अर्धा चम्मच ओवा टाकलं. ओवा टाकल्याने पाटवड्या खूप छान लागते. पाणीला उकळी आली आहे, तर मी आता बेसन टाकत आहे. तर मला वड्या बनवण्यासाठी 2 वाटी मी बेसनचा वापर केला आहे. तर पहिले 1 वाटी टाकून छान मिक्स करून घेतलं. अजून अर्धी वाटी पण टाकत आहे मी. तर कंटिन्यू मिक्स करत राहायचं, तर बेसनमध्ये गुटळ्या होत नाही, तर खूप छान वड्या बनतात. तर मस्त आता बेसन माझं छान शिजलं आहे. तर कंटिन्यू मी 2-3 मिनिट शिजू दिलं. कोथिंबीर टाकून मिक्स करून मी 1 मिनिट शिजू दिलं बेसनला. तर माझं बेसन झालं आहे. तर मी प्लेटमध्ये काढून घेते. तर प्लेटला मी तेल लावलं आहे, तर वड्या खाली चिपकत नाही. वड्या बनवण्यासाठी मी बेसनला चम्मचने छान थेपून घेत आहे. तर मस्त मी राऊंड शेपमध्ये छान थेपून घेत आहे, तर वड्या खूप छान बनतात. तर मी बेसनला आता थंड होण्यासाठी साईडला ठेवलं.
रस्सा भाजीला फोडणी देत आहे. तर तेलामध्ये एक तेजपत्ता, कांदा, अद्रक, लसूण, टोमॅटो पेस्ट टाकून भाजून घेतलं. पूर्ण बेसिक मसाले टाकून मस्त रस्सा भाजी बनवलं. पाटवडी रस्सा भाजीसोबत खाण्यासाठी मस्त मी ज्वारीची भाकरी भात बनवलं. खूप छान झाली होती माझी पाटवडी आणि तुम्हाला आवडली का हा रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मस्त मी पाटवड्या कट करून घेतलं आणि गरम गरम मी सगळ्यांना सर्व केलं. असा होता माझा आजचा दिवस. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.